shirpurात शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. 1 डिसेंबरपासून या कथेला सुरुवात होणार आहे. मात्र 3 दिवसापासूनच या ठिकाणी भाविकांची गर्दी बघायला मिळते. आपल्यासोबत काही आजीबाई आहेत, काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय नाव आहे आजी तुमचं?
अनुसयाबाई दगा खैरनार.
मराठी बोलणार काय राणी?
नाही, मराठी नाही येणार आम्ही.
अहिराणी बोलणार आहे.
अहिराणी.
कुठे नेलेत आजी तुम्ही आडे?
म्हणजे काय?
गाव कोणतं आहे तुमचं?
सोनगीर वगाळी.
सोनगीर वगाडी ते नेलेत का?
हा.
3 दिन बाकी आहेत अजून. 3 दिन पहिल्यापासून तुम्ही येलेत, काय कारण आहे नेमकं?
भाऊ आपले शिवभक्त येतच बुवा, शिवभक्तांकरता आम्ही गेलेतच.
शिवभक्त करता येलेत, बरोबर. आणि यांना पहिले कुठे जायला होते तुम्ही? कोणत्या कोणत्या कथा ठिकाणी?
मालेगाव जायलेतच, जळगाव जायलेतच, धुळाला जायलेतच, शिवरले जायलेतच.
हा हा अच्छा अच्छा.
आई आतेवाडी गेले.
बरोबर. काय सांगशात, तुम्ही कुठे नेले?
वगाडी.
वगाडी. कोणतं वगाडी?
सोनगीर वगाडी.
सोनगीर वगाडी. त्यांनी पहिले बी कथा पहिले बी कथा
हा. इथल्या ज्या सांगत नाही बाईनी तिथल्या कथाच मामू जायला येत.
हा. आणि 3 दिन पहिल्यापासून थंडीना माहोल आहे, थंडी जास्त चालू आहे, थंडी वाजी राहिली, पण तुम्ही 3 दिन नाटी संपटेल.
हा. हा, मग आमू बाबांना भरोसावरच बसेल.
बाबांना भरोसा बसेल. मग तुमले थंडी वगैरे काही वाजली आहे?
हा. काहीच नाही.
आणि आडे जेवण व्यवस्था वगैरे मग तुम्हाला?
जेवण भरपूर भेटून राहिलं.
अच्छा.
हा.
हा.
जेवण.
चहा पाणी नाश्ता बटा भेटून.
नाश्ता सगळं आहे.
अच्छा अच्छा. हा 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 हा.
पण आमले काही जापोर नाही दादा.
जळगाव बी गौत,
काही जापूर नाही.
नाही.
बरोबर.
जळगाव बी गौत ना तिथलंच भेटणं, शिवरमा बी गौत तिथलंच भेटणं. आम्ही कावड यात्राला बी जातच.
अच्छा.
हा.
आणि आज shirpurला आडे तुम्ही येले,
shirpurला पण गेले.
shirpur.
बरोबर. म्हणजे तुम्ही धुळे जिल्ह्यांना कोणतीच काशी कथा नाही की तुम्ही सोडेल नाही आहात.
नाही, सर्व
नाही.
प्रत्येक कथा मग तुम्ही जायले,
प्रत्येक कथा
जायला तर.
बरोबर. भरपूर गर्दी राहिनी. काही वृद्ध महिला बी राहत ज्या म्हणजे जास्त वय आहे जास्त थंडीना माहोल, काय सांगते त्यासनी, यावाला पाहिजे की नाही यावाला पाहिजे?
हा.
येवान पाहिजे, शिवभक्त म्हणे येवान पाहिजे ना.
येवण पाहिजे.
अच्छा.
मग.
नक्कीच केल्या कथेला 1 तारखेपासून सुरुवात होणार आहे. 3 दिवस बाकी आहेत, मात्र 3 दिवसापासूनच या ठिकाणी गर्दी बघायला मिळते.
अगोदरच दादा आव पाप निघून ते आपले जागा भेटाल जो जल दल्ला पल्ला माणसेसले आव पाप निघून मग जल्दी जुन जागा समायाले.
हा हा हा. अच्छा अच्छा.
मग आमले आठे कोठे उठाडतस काय उठाडतस आऊ या न शेना पैसा भरणार असा आईची आऊ पंडल.
असे आहे का? बरं बरं बरं.
मग आमल्या ते जागा कुठे देतस काय देतस गावाला.
हा हा हा.
पण तवरी मग बसेलच काल दिसणार 4 वाजा पायना.
बरं बरं बरं.
हा.
नक्कीच 3 दिवसापासून, 3 दिवसा पहिल्यापासून या ठिकाणी येऊन बसलेले आहेत, जागा सामावण्यासाठी येऊन बसलेले आहेत. अनेक त्यांचे नातेवाईक देखील या ठिकाणी येणार असल्याचे ते सांगत आहेत.
हा, नातेवाईक बी येणार आहेत.
बरोबर. आणि जेवणाची व्यवस्था असणार, आंघोळीची व्यवस्था असणार, ते देखील या ठिकाणी करण्यात येते असं त्यांच्याकडून सांगण्यात येते. अमोल राजपूत, shirpur.